ओबीसीच्या मागण्यासंदर्भात ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातली महाज्योती नावाची संस्था आहे महाराष्ट्र सरकारनं निर्माण केली त्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्या अनेक समस्या आहेत अनेक प्रश्न आहेत या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये भाऊ या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्याकडून या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांकडून आणि बाय इम्पॉर्ट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून या महाराष्ट्रामध्ये जो दुजाभाव होतोय त्याच्या विरोधामध्ये मुंबईमध्ये समुद्रामध्ये उड्या घेऊन जलसमाधी घेऊन आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न केला या सगळ्या गोष्टी घडत असताना या महाराष्ट्रामधल्या अनेक लोकांनी विशेष करून अजितदा पवारांच्या कार्यकर्त्यांनी जी काही शिवराळ भाषा वापरलेली आहे पवार पवारांना एक सवाल आहे तुम्ही सूट आता पुरेशाहू आंबेडकरांचं नाव तुमच्या तोंडामध्ये नाही तर अजितदादांच्या तोंडामध्ये आता स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचं नाव असतं अजितदादा पवार तुमचे कार्यकर्ते तुमचे ज्येष्ठ नेते तुमचे आमदार शिवराळ भाषेमध्ये बोलत आहेत हेच यशवंतराव चव्हाणांचे विचार आहेत का हा आमचा सवाल आहे त्याचं कारण असं आहे की आम्ही महाज्योतीला निधी का भेटत नाही हा आम्ही साधा प्रश्न गेल्या महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये संविधानिक मार्गाने या महाराष्ट्रामध्ये विचारला ज्या महाराष्ट्र शासनानं साती बाती तातती महाज्योती जेवढे जो म्हणून विद्यार्थ्यांसाठी जी महामंडळ आहेत त्या किंवा ज्या संस्था आहेत त्या संस्थांना समान न्याय देण्याचं धोरण जी आर पाहिजे केलेला होता परंतु सारथीला पारथीला त्या विद्यार्थ्यांना महाज्योतीचे पैसे वन स्ट्रोक सात सात आठ आठ लाख रुपये सारथीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अकाउंटला महाजातीमध्ये अजितदादा पवारांनी जमा केले पण आम्ही महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना ज्यावेळी निधी मागितला स्टायफर मागितला त्यावेळी अजितदादा पवारांनी याला नकार दिला मी अजितदादा पवारांचा निषेध व्यक्त करतोय की काल हाऊसमध्ये सुद्धा तरी महायुतीच्या विद्यार्थ्यांना नोंदणी देण्याचं देण्याचं नाकारलं नाकारलं या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय अनेक प्रश्न आहेत या महाराष्ट्रामध्ये मला महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसीच्या नेत्यांना ओबीसी बांधवांना सगळ्यांना काही प्रश्न विचारायचे काही माहिती त्यांना सांगायची या महाराष्ट्रामध्ये बघा साधीला किती पैसे हजारो कोटी रुपये दिले महाज्योतीला साधं कार्यालय मिळत नाही महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना निधी मिळत नाही हे तर आम्ही वेळोवेळी सांगत आहोत त्याच्या खोलामध्ये सांगायचं म्हटलं तर भरपूर आमच्याकडं केले आहे पण याच्याही पलीकडे जाऊन दोन हजार पंचवीस सव्वीस सालच्या पुरवणी अंदाजपत्रकामध्ये मी नेहमी आजीदादा पवारांना कारखानदारांची नेते असं म्हणत पाहिजे अजितदादा पवारांचं शिक्षण कमी असल्या कारणाने अजितदा महाराष्ट्रातला सोशल जस्टिस इन जस्टिस कळत नाही अजितदादा पवारांना संविधानाची बेसिक तत्व सामाजिक न्याय अजिबात कळत नाही ज्यावेळी महाराष्ट्राच्या प्रमुख पदावरती ज्यावेळी अनपड म्हणजे शिक्षण नसलेला माणूस ज्यावेळी मोठ्या पदावरती जातो त्यावेळी त्या राज्याचं त्या राज्याच्या धोरणाचं सामाजिक न्यायाचं किती नुकसान होतं या गोष्टी मी सांगायचा सा नेहमी प्रयत्न करतोय दोन हजार पंचवीस सव्वीस सालच्या पुरवणी मागणीमध्ये हो मी महाराष्ट्राला खूप जबाबदारी सा आजारी साखर कारखान्यांचा सा। आजारी साखर कारखान्यासाठी दोन हजार एकशे ब्याऐंशी कोटी रुपये ची तरतूद करण्यात आलेली आहे परत एकदा मी आपला सांगतो अजितदादा ज्या कारखानदाराच्या टोळीचं नेतृत्व करतात त्या अजितदादा पवारांनी आधारित साखर कारखान्यासाठी दोन हजार एकशे ब्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे आणि पुन्हा लाडकी बहीण योजना दोन हजार सहाशे पासष्ट कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे पण च्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना फरक देण्यासाठी फक्त साठ सत्तर कोटी रुपये लागणार आहे पण दादा पवार काल हाऊसमध्ये बोलले की निवडणुकीच्या कालावधीमध्ये आम्हाला सगळ्यांना मी तुम्हाला देतो तुम्हाला देतो तुम्हाला देतो असं म्हणावं लागतं आणि आम्ही कसं म्हणलोय म्हणजे आजितदा पवार हा महाजातीयवादी उपमुख्यमंत्री काय कारण सारथीला निधी देत असताना सारथीच्या विद्यार्थ्यांना सात सात आठ आठ लाख रुपये या अर्धा दिवसामध्ये जमा केलेले की जी स्वजातीसाठी काम करते सारथी सारथीचं दायित्व आदितदा पवारांनी स्वतःच्या जातीच्या जा सारथीचं जा दायित्व स्वतःकडे घेतलं पण महाज्योती असेल बालकी असेल पार्टी असेल या संस्थांचं दायित्व बहुजन कल्याण खात्याला आहे पण त्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मात्र अजितदादा वाऱ्यावर सोडताय सातीच्या मुलांना स्टायपण देत आहे पण महाज्योतीच्या विद्यार्थ्याला देत हो नाही आम्ही जाती अजितदादा पवारांना काम होऊ नये महाजातीवरती या सगळ्या गोष्टींना समोर ठेवून मग ओबीसीच्या महामंडळांना मला या सरकारनं निवडणुकीच्या अगोदर या महाराष्ट्रातल्या नाभिक समाजासाठी केशकल्पी महामंडळाची घोषणा केली विश्वकर्मा समाजासाठी संस्थेची घोषणा केली महामंडळाची घोषणा केली त्याचबरोबर लोहार समाजासाठी घोषणा केली ज्ञाचं गोसावी समाजासाठी घोषणा केली प्रत्येक समाजाच्या महामंडळाची घोषणा केली पण त्या महामंडळांना निधी सोडा त्या महामंडळांना या महाराष्ट्र सरकारनं अध्यक्ष सुद्धा दिलेले नाही महाराष्ट्र सरकार आणि विशेष करून अजितदादा पवार हे या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने आंदोलन करत असताना माझ्यावरती आरोप केले की हे शिवराळ भाषा म्हणलंय जीभ घसरली भाषा घसरली अजितदादा पवारांनी तुमची किती वेळा आणि कशी कशी जीभ घसरली हे आम्हाला तुम्ही महाराष्ट्राला सांगायला लावू नका महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना पाण्याच्या प्रश्नावर आमचे पहिल्या देशमुख उपोषण करत दे होते त्यावेळी हेच अजितदादा पवार या महाराष्ट्रातल्या हे धरणवीर म्हणून हे धरणवीर अजितदादा पवार या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अमृत पाजायची भाषा देऊन केलेली त्यामुळं आजीदादाचे जे कोण चेले सपाटे जे कोण माणसं आहेत त्या माणसाला माझं सांगणं आहे पहिल्यांदा तुमच्या नेत्याची भाषा सुधारवा आणि मग आमच्या गावगड्यातल्या भटक्या समाजातल्या ओबीसी प्रवर्गातल्या कार्यकर्त्याच्या भाषेवरती तुम्ही बोला तुम्हाला भाषे आमच्या भाषेवरती बोलायचा कुठलाही नैतिक अधिकार नाही अशा पद्धतीचं आमचं काल आमच्या मागण्याही आहे त्या मागण्याही आम्ही मांडण्यासाठी काल आंदोलन केलेलं होतं पण काल प्रदेश आम्हाला घेता आले नाही आणि आमच्या काय मागण्या आहेत की आम्हाला समोर मानता आले नाही कोरोना आगामी कालच्या आंदोलनामध्ये एडव्होकेट मंगी ससाने असतील आमचे बैठक असतील आमचे सगळे ओबीसीचे महायुतीचे स्टुडंट होते आम्ही आंदोलन आहे महाराष्ट्र शासनाने याची काल बहुजन कल्याण मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांचा वेळ देण्याचा शब्द दिलेला आहे येत्या चार दिवसाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालावं अन्यथा मुख्य असं आंदोलन येऊन घातलेल्या पाच सहा दिवसामध्ये आम्ही मुंबईमध्ये करणार आहोत काल जे आंदोलन यानंतर बरी ठिकाणी आणि यानंतर बरेच सुनील खटकर यांनी म्हटलंय की दादर अशा पद्धतीने बोलणाऱ्या व्यक्तीला मला मुलासं वाटत नाही आणि मंत्रिपद त्यांनी न्याय दिलाय ओबीसी समाजाला आणि जा, जाती पातीच्या पदीकडे जाऊन आजी राजकारण करतात मदत आजी दादा पवार अटके साहेब असतील मुश्रीफ साहेब असतील त्यांना माझं सांग आहे की आम्ही प्रश्न उपस्थित केले की याच पवार पवारांनी ओबीसी कल्याण मंडळाला ओबीसी विजय कल्याण मंडळाला किती पैसे दिले आहेत सांगा ना आणि आम्हाला अजून दहा शिव्या आला तुमच्या प्रवक्त्याला आम्हाला पन्नास शिव्या द्यायला हवा काय होत नाही आम्हाला आम्ही भटकेच आहोत तुम्ही घरावर केलं यानंतर अमोल मित्री म्हणतात की लक्ष्मी आरोप करतायत षडयंत्र या अमोल मिनकरी नामचा सवाल आहे ज्यावेळी ग्रामीण भागात एक महान आहे ज्यावेळी वरमाई शिधळ असते ना त्यावेळी वराडी सुद्धा शिंदे असतात तुमच्या आजी दादा पवारांना संविधान संविधानिक भाषा माहीत नाही जे धरणाच्या पाण्यासंदर्भात जे उपोषण करतात त्यांना धरणात लघुशंका करण्याची भाषा करतात संविधानिक पदावर असताना तुम्ही आम्हाला भाषा शिकवणार काय संविधानिक भाषा अरे गेले पंधरा दिवस झाला मी महाराष्ट्रात प्रेस घेतोय ओरडतोय निवेदन देतोय तुम्ही प्रेस शब्द बोलत नाही आणि एक शब्द काय घेणार तुम्हाला एवढंच उठलं अख्खी राष्ट्रवादी कामात झाली जेवढे जेवढे म्हणून ओबीसीचे आमदार मंत्री आहे त्या लोकांना माझा सवाल आहे हाऊस चालू आहे अधिवेशन चालू आहे तुम्ही त्या प्रश्नावर बोला मध्ये हा, हा प्रश्न उपस्थित करा मंत्रिमंडळामध्ये असलेल्या जन्माने ओबीसी असणाऱ्या मंत्र्यांना माझा सवाल आहे तुम्ही जर या ओबीसीच्या प्रश्नावर बोलणार नसाल तर आम्हाला तुमचा सुद्धा विचार करावा लागेल त्यांनी यापूर्वी केली आहे त्यांच्या पण भेटण्याचा प्रयत्न सुद्धा आहे कारण मुख्यमंत्र्यावरती अजून आमचा थोडाफार विश्वास जर आजी दादा पवारांना स्वतःच्या जातीच्या संस्थेचा एवढा पुळका आला असेल एवढे कळवळपणे मागता येते विभागीय भेटीला उभ्या राहिल्या उभ्या केल्या आजीदा पवारांनी सात्तीची बिल्डिंग पुण्यामध्ये इमारत पुण्यासारख्या नामांकित एरियामध्ये एक इमारत थोडं पाणी सांगलं तर पीडब्ल्यूडीच्या झापणारा हा जातीवादी अजितदादा पवार महाज्युतीच्या पोरांनी स्टायफंड मागितला म्हणून एवढा राग येतो राष्ट्रवादीला कुठल्या ओबीसीचं भर केला अजितदादा पवारांनी सांगावं शेत पत्रिका जाहीर करावी आम्ही प्रश्न उपस्थित करतोय प्रश्नाची उत्तरं द्या अमोल गडकरीला सांगा अजितदादा पवारांना सांगा टक्केरांना सांगा नाहीतर दुसरी पणांना सांगा अरे प्रस्तर, प्रस्तर तुम्ही आम्ही मागतोय त्याचे प्रश्न ह्या प्रश्नाची उत्तर द्या ना तुम्ही असं मुश्रीफ म्हणताय की ईशाला कुत्र्याला फार दगड मारायची नंतर तो येतो आणि यासोबतच सुरज चव्हाण म्हणतायत की चटी पिवळी केल्याशिवाय राहणार बघा त्या हे चव्हाण हे गडकरी हे मुश्री त्यांनी मला अजून श्रेय द्यावे त्यांनी मला महाराष्ट्रात निरोड देण्याची भाषा केलेली आहे मी आता पुणे मुंबईमध्ये प्रेस केलं मी आजपासून पुढच्या आठ दिवसाचा त्यांनी टाईम आहे मी आठ दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे या सूरज चव्हाण नावाच्या अजितदादाच्या कधी केव्हा कुठं कधी येणार आहे ते सांगा हे त्याचं आव्हान मी स्वीकारलेलं आहे मागच्या वेळी त्यांनी महाराष्ट्रात फिरून गेल्याची भाषा केली होती सकाळी त्यांनी भाषा केली संध्याकाळी मी अजितदादा पवारांच्या बारामतीमध्ये तीन सभा घेऊन आली त्यामुळं ही लोकशाही आहे इथं कायद्याचं राज्य आहे त्यामुळं आम्ही असल्या धमक्यांना धावणारे नाही होऊन आम्ही फोडकरांची आहोत भटके आहोत आम्ही आहोत चव्हाण आम्ही भटके आहोत आम्ही विजय विजयी आहोत शेकडो वर्षापासून आम्ही भटकेच आहोत अजितदादा पवार जो माळेगावचा चेहरा झाला ना त्या पॅनलमध्ये सुद्धा आठ जण भटके आहेत आणि अजितदादा पवार निवडून येतात ना

दादा उपमुख्यमंत्री आहेत ना करा ना अटक आम्हाला अटक करा जेलमध्ये हनुमान करायचे असेल करा मी पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये बघतोय की सत्ताधारी वर्गाच्या नेत्यांवरती आंदोलन करायची वेळ येते yeah. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दा, दादा पवारांच्या कार्यकर्त्यांवरती आंदोलन करा आणि कोण कार्यकर्ता आंदोलन कोण आहे शोषित वंचित पीडितांची भाषा बोलणारा ओबीसीची भाषा बोलणारा कार्यकर्ता दया दाल कुश काल आहे आमचा बाण असा शिवारीला आलेला आहे उत्तर नाहीत पण अजित पवारांवर विशेष राग आहे की नाही बघा आम्ही अजितदादा पवारांनी जे सापथ मा दिलेले मला एक सांगा मी अजितदादा पवारांवर अजितदादा पवारांवर बोलते असं तुम्ही म्हणा काय हाऊसमध्ये उत्तर कुणी देऊ ना तो जबाबदार कोण आहे अजितदादा पवार पवार हा कारखानदाराच्या टोळीचा नेता हा माझा आरोप आहे दादा पवार ज्या ब प्रभर्गातून निवडून आलेले आहेत कोऑपरेटिव्ह सेक्टर मध्ये परत महाराष्ट्राला मला सांगायचं आहे परत दादा पवारांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय ज्या माळेगाव कारखान्यावरती ब अजित दादा पवार निवडून आले त्या ब निवडून आलेल्या माणसाला कारखान्याचं चेअरमन होता येत नाही परत एकदा पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बेकायदा वागतोय महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री सहकार कायदा धाव्यावर बसवतोय अप्रवर्गातून निवडून आलेल्या माणसालाच सहकारामध्ये कारखान्याचा चेअरमन होता येतं कोण संविधानिक वागत कोण संविधानी वापत या प्रश्नाचं उत्तर हसन मला दिलं पाहिजे सहकार म्हणून खाण्याचं काम ज्या पवार नावाच्या फॅमिलीनं केलेलं आहे मी या पवार फॅमिलीला कंपनी असं म्हणजे संपूर्ण पवार फॅमिली एक ते एकच आहे ते कधीही वेळ वेगळे नव्हते नाही आणि असणार नाही कारखानदारीमधून पैसा आणि पैशामधून सत्ता हा एक तर मी कार्यक्रम पवार नावाच्या ईस्ट इंडिया कंपनीचा आहे हाके साहेब याला जोडून असा प्रश्न आहे असं पण म्हणतात की महायुतीमध्ये तीन नेते आहेत फडणवीस शिंदे आणि अजितदादा हा के फक्त अजितदादांना टार्गेट का करताय मग काल हाऊस मध्ये या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवं होतं किंवा दुसरे जे उपमुख्यमंत्री आहेत त्या एकनाथरावजी शिंदे साहेबांनी द्यायला हवं होतं जिम्मेदारी कुणाची आहे ना? ना अजित पवारांची आहे कुणाला अजित पवार अजित पवार आहो अजित पवारांना सोडा आम्ही एवढं बोलतोय एवढा प्रेस घेतोय त्याच्यावर उत्तर द्यायला तयार नाही अजून असं म्हणत की तुम्हाला त्यांच्या हा पक्षाचा अंतर्गत विषय हा की जे बोलताय त्यांना बनून कुणाला तरी येतो माझा पक्ष ओबीसीचा आहे मी कुठल्याही पक्षाचा सरा कार्यकर्ता सुद्धा नाही त्यामुळे पुण्याचा पक्ष पार्टी अजितदादा खमक्या नेत आहे दाखवून येत आम्हाला निधी दाखवाल म्हणून काही ओबीसी नेत्यांचं घोडा आणलं असेल पण आमचं नाही आम्ही कार्यकर्ते आहोत आम्ही ओबीसीच्या प्रश्नावर आम्हाला हनमान झाली आमच्या गाड्या पडल्या आम्हाला शिविगाळ दिली काही झालं आम्हाला फरक नाही पडत पण आमचा सवाल आहे की तुम्ही शिवेत दिल्यानं या प्रश्नाची उत्तर आम्हाला मिळणार नाही ना ना। आणि आम्ही महाराष्ट्रातल्या पंचावन्न टक्क्याहून जास्त लोकसंख्येच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय असा सल्ला दिलाय तुम्हाला फडणवीसांसोबत चर्चा करून अजितदाच्या वित्त विभागाची एकंदरीत स्थिती वाहता फडणवीसांना आदेश देऊन अजितदादांनी निधी वर्धा करायला सांगायला अहो काल मग ज्यावेळी अजितदादा पवार काल जे असंविधानिक बोलले हाऊस असंविधानिक यासाठी बोलतोय साथीच्या कोणाला पैसे द्यायला नकार दिले का हा सुरे मग हा मुख्यमंत्र्यांना विचारून केली बोलले का काल हाऊसमध्ये पैसे होतो ना या अजितदा पवार नाही महाजातीवादी अजिंताला पवार आपल्या जातीच्या पोरांना फक्त सात सात आठ आठ लाख रुपये आपण अजितदा पवार सातीच्या पोरांना पैसे द्यायला तयार नाहीत हा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे ह्या आरोपाचं उत्तर जर त्यांना फोडून काढायचं असेल तर साथीच्या पोरांना जो न्याय त्यांनी सातीच्या पोरांना दिलाय आहे तोच न्याय महाजीच्या द्या साधा सोपा प्रश्न आहे दुसरा आरोप त्यांनी असा केलाय की तुमच्यासोबत जे आंदोलक होते गिरगाव चौपाटीला त्याच्यात एक दोन लोकांनी त्यांना मेसेज केलाय की आम्हाला बोलवून किंवा वेगळं काही सांगून आम्हाला तिथं आंदोलनाला नेलं ही भूमिकाच नव्हती आंदोलना बोलवि सभागृहाचा आमदार जो स्वतः कायम म्हणतो की ओबीसीचा आहे आता मला तुम्हाला खूप मी आवडतो परत मला च्या प्रश्नावर तू कधी किती वेळा बोलाय कुठल्या आंदोलनात सामील झाला आहे तू तू कसा रे ओबीसी त्यामुळं जे आंदोलन केलं जे केले तुमच्या पत्रकार बांधवांच्या महाराष्ट्रानं पाहिलं अरे तू माझ्यावर काही आरोप कर तू सत्तेत आहे ना आजी दादा प्रवास सत्तेत दा आहेत ना मला टाकणार आतमध्ये मी काय भेटायला वागला असेल तर खरा कारवाई माझ्यावर आणि सत्ताधारी वर्गावरती अशी गुडघ्यावर येण्याची वेळ मी महाराष्ट्राच्या राष्ट्रवाद पहिल्यांदा पाहतो टाके साहेब ते वारंवार तुम्हाला झाकल झुले आहात की म्हणजे ह्या शब्दाने बोलतात बघा काही काही म्हणू या बघा अमोल मिटकरी काही म्हणू या सुरेश चव्हाण काही म्हणू या त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही म्हणू या अजितदादा पवार हा महाराष्ट्रीयवादी माणूस आहे जोपर्यंत आमच्या महायुतीला साथीच्या तुलनेमध्ये पैसे देणार नाही तोपर्यंत तो तो आम्ही त्यांना तो जातीवादीच म्हणणार तोपर्यंत महाराष्ट्रातला जो मॅन आहे तो सामान्य ओबीसी आहे अरे मला प्रत्येक समाजाच्या संघटनाच्या प्रमुखाचे फोन येत आहे कॉल येत आहे पेटीका चालू अजित दादा पवारांनी या महाराष्ट्राला वर खाण्याचं काम पवार केलेली दिले मला यांना काहीही सामाजिक न्यायाचं पडलेलं नाही ते जाऊ द्या ओबीसीचा सोडा ओ एसी म्हणजे आदिवासी विभाग समाज कल्याण विभागाचे गेल्या पाच वर्षामध्ये पाच हजार कोटीपेक्षा कमी निधी त्यांना मिळालाय एक वर्षाच्या कालावधीमध्ये सातशे चाळीस कोटी रुपयापेक्षा जास्त कोटी समाज कल्याण विभागाचा वळवला आहे लक्ष्मण हकेची एकट्याची ओरड नाही अजितदादांच्या पवारांच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदे गटाच्या सगळ्या मंत्र्यांची आमदारांची उरण आहे भारतीय जनता पार्टीच्या अनेक आमदारांची ओळख पाव येतात की अजितदादा निधी देताना दुजाभाव करता या प्रश्नाची उत्तर त्यांनी पुढे दिली पाहिजे आपले साहेब तुम्ही सांगितलं अजित दादा अनपड आहेत एवढे सगळे घोटाळे कशी झाले त्यांनी केले कुठले घोटाळे सिंचन घोटाळा म्हणा इंटरनी घोटाळा हो घोटाळे त्यामध्येच ते माहिती आहेत ना पैसे शिवाय तर दुसरं काही सुचत नाही अनपड माणूस कसा विचार अनपड भरपूर करू शकतो अनपड यासाठी म्हणतो की पीएचडी करून तुम्ही काय दिले लावणार आहात हे हाऊसमध्ये अजित दादा पाहून ज्या माणसाला पीएचडीचं संशोधनाचं महत्त्व माहिती आहे ज्या ओबीसीच्या पोरांनी पीएचडी करू नये त्यांचं भवितव्य ज्या माणसानं खुंतीला टांगलेलं आहे भवितव्य अंधारात आहे ज्या ओबीसीच्या पोरांचं त्या माणसाला आम्ही काय म्हणायचं काय शिक्षण आहे बाबा अजितदा पवारांचं काय सामाजिक न्यायासह समता काय म्हणते आहे बाबा अजितदा पवारांना आणि ते जर त्यांना माहीत असतं तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला शिवाय लक्ष दिल्या आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची उत्तर कागदपत्रासह आकडेवारीसह आम्हाला दिली असते